या डोंगर जेजुरी मीच नवरा
गुड मॉर्निंग मंडळी, तुमचं स्वागत आहे युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, जवळजवळ पंधरा दिवसांनी म्हणजे दोन आठवड्याने आपण भेटतोय आपल्या ब्लॉग वरती. पंधरा दिवसांनी ब्लॉग टाकतोय, माफ करा कारण तब्येत थोडी बरी नव्हती, मलेरिया झाला होता आणि मलेरिया आधी डिटेक्ट झालाच नाही. चार पाच आठ दिवस गेल्यानंतर ट्रीटमेंट चालू केली, दहा बारा दिवसांनी बरा झाला आणि त्याचा दोन तीन दिवस आराम करून एकदम छान असा आता व्यवस्थित झालेला आहे आणि बॅक टू the pavilion. आणि आपल्याकडे छान छान व्हिडिओ येणार आहे, तर अजूनही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नसेल तर पहिलं करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. म्हणजे आज काय आहे, आज आहे बुधवार, सकाळची वेळ वाजले साडेदहा आणि सव्वीस अकरा. अरे बापरे, सव्वीस अकरा म्हटल्यानंतर मला ती धडकी भरते. त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, सव्वीस अकराचा जो हल्ला झाला होता आपल्या देशाच्या राजधानीवरती, मुंबईवरती, कसा अतिरेकी कसाब म्हणा किंवा सगळे जे आतंकवादी होते त्यांना ठार मारून Mumbai, Maharashtra police, Indian army यांनी खूप सारं शौर्य दाखवलं होतं. पण त्याच्या ह्या हल्ल्यामध्ये बरेचसे आपले सैनिक मारले गेले होते, शहीद झाले होते. मारले ना आपण शहीद झाले होते, त्यांना एक वीर वीरमरण आलं होतं. तर त्यांना सल्यूट करूया आणि आजचा आपला जो मुख्य विषय तिथे आपण वळूया. पण सव्वीस अकरा म्हटल्यानंतर त्या आपल्या गोष्टी आठवणीत येतात आणि तो सगळा झालेला भयंकर प्रकार. तर सगळ्या सगळ्या पोलिसांना, महाराष्ट्र पोलीस, मुंबई, इंडियन आर्मीला सलाम. आणि तुम्ही शहीद झालात, मुंबई वाचवलीत आणि आता आम्ही आमचं पुढचं जीवनमान तुमच्यामुळे चालू ठेवलेलं आहे, पण तुम्ही नेहमी आमच्या आठवणीमध्ये राहाल. म्हणजे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं नक्की आपल्या ह्या व्हिडिओला कमेंट करून सांगा. तसंच मंडळी, आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब तुम्ही करा जे कोण नवीन मंडळी असतील ते, आणि ब्लॉगला स्टे ट्यून राहा. तर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार सकाळचे साडेदहा. हा ब्लॉग कसला आहे तर खंडोबाचा आहे. चंपाषष्ठीचा आज महोत्सव साजरा केला जाणार आहे. मार्तंड मल्हारी खंडोबा देवस्थान जे ठाण्याला अग्निशामक दल इथे ठाणे वेस्टला आहे, तिकडचा व्हिडिओ, तिथे पालखी सोहळा, जागरण, तळी कशी भरतात आणि देवाचा जागर उत्सव आपण तो बघायला चाललोय. तर अगदी वेळ न करता या व्हिडिओला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया, खंडोबा महाराज की जय, येतो येतो जय मल्हार. या माझ्यासमोर आपण खंडोबा मंदिर एक्सप्लोर करूया.
मीच नवरा मल्हारी या डोंगर जेजुरी मीच नवरा मल्हारी माप घेऊन वाण्याची गेला पाली टेंबरी. आठवड्याच्या रविवारी नदीच्या किनारी, नदीच्या किनारी भक्त डोंगर जेजुरी हित नवरा मल्हारी, या डोंगर जेजुरी हित नवरा मल्हारी, माझा घेऊन वाड्याची गेला पाली टेंबरी, माझा घेऊन वाड्याची.
जय मल्हार मंदिर ट्रस्ट चंपाषष्ठी उत्सव दोन हजार पंचवीस. सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. नमस्कार करा तुम्ही सरकार, नमस्कार करा तुम्ही सरकार. बोला जय मल्हार मंदिर, जय मल्हार मंदिर ट्रस्ट चंपाषष्ठी उत्सव दोन हजार चोवीस.
तुझ्या मुलांना माझे
पाठीमागे.
मुलांना.
येळकोट येळकोट जय मल्हार.
हिरा हिरा घोडा पायात तोडा भेंडी हिरा सुंदरी आरती करी मालाई सुंदरी नाना परी देव
येळकोट येळकोट
चला पुढे, त्यांना पुढे घ्या, पुढे त्याला पुढे घ्या, रोहित रोहित पुढे घ्या, बाकीचे बघ. चला पुढे, चला पुढे जरा. सर्वांना विनंती आहे, आपण पटकन दर्शन घ्यायचे व पुढे सरकायचे. सर्वांना विनंती आहे.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
आज खंडोबा चंपाषष्ठीचं तुम्ही दर्शन घेतलं ठाणे वेस्टला, कसं वाटलं दर्शन घेऊन?
दर्शन घेऊन खूप छान वाटलं, उत्साह वाटला, दर्शन घेतल्यानंतर एकदम प्रसन्न वाटलं.
हा, तरी किती वर्ष तुम्ही येता इकडे?
आम्ही सलग पंधरा सोळा वर्ष येतो.
हो ना, पण हे तर ज- जीर्णोद्धार होऊन जवळजवळ चार पाच वर्षच झालेलं आहे.
त्याच्या जेव्हा जुनं मंदिर होतं तेव्हापासून आम्ही येतो.
पण ही मूर्ती एकदम स्वयंभू आहे, बरोबर.
स्वयंभू आहे, छान.
तुमच्या जीवनामध्ये खंडोबा देवाचा काय असा अनुभव तुम्हाला आहे की तुम्हाला इथपर्यंत दर्शनासाठी घेऊन येतो?
अनुभव असे भरपूर आहेत, बाकी काय सांगू तुम्हाला.
हा, जेजुरीला तुम्हाला कधी जायला स- येतो? जेजुरीला जाता तुम्ही?
जातो, जेजुरीत जाऊन येतो, कडेपठारलाही जातो आणि नवीन गडाला
ओके, चला. अच्छा अच्छा, वर्षातून दरवर्षी जातं की कसं काय?
दरवर्षी.
दरवर्षीचा अनुभव आहे. आणि वहिनी तुम्ही काय सांगाल, दर्शन घेऊन खंडोबाला कसं वाटलं?
खूप मस्त वाटलं. सहा महिन्यातून एकदा यायला भेटतं आणि आल्यानंतर म्हणजे उत्सव असतो का यायचंय, आज दर्शन घ्यायचंय आणि आमचं कुलदैवत आहे म्हणून आम्हाला खूप आनंद होतो दर्शन.
अच्छा, हा हा, चालेल, चला तुम्हाला असं भेटून ते बरं वाटलं. बोला येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आणि माझ्या यूट्यूब फॅमिली MEHUL CHIPLUNKAR याकडून तुम्हाला पुढच्या प्रवासाला आयु आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
पुढे येऊ द्या, चला लाईन पुढे येऊ द्या, फटाफट लाईन येऊ द्या पुढे. चला लाईन पुढे येऊ द्या. आपल्याला विनंती आहे की आपण दर्शन घेऊ.